नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. विठ्ठल सहकारी साखर कारखाना अडचणीत आणून भाजपचा फायदा उचलण्याचा डाव. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन अभिजित पाटील हे धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार करतात, शरद पवारांसाठी काम करतात, म्हणून त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना अडचणीत आणून फायदा उचलण्याचा भाजपचा डाव असल्याचे दिसून येत आहे. थकीत कर्जासंदर्भात महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई केली आहे. त्यामुळे कारखाना वाचवण्यासाठी अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. अभिजित पाटील शरद पवार गटासोबत आहेत. पंढरपुरात त्यांचा राजकीय दबदबा आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. विधानसभेला त्यांना शरद पवार गटातून उमेदवारी मिळेल असे बोलले जात होते. ग्रामीण भागातील आश्वासक चेहरा म्हणून अभिजित पाटील यांच्याकडे पाहिले जाते. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे गोडाऊन राज्य सहकारी बँकेकडून सील करण्यात आले असून विठ्ठल सहकारी साखर कारखान्यासाठी आम्ही काहीही करण्यासाठी तयार असल्याचे अभिजित पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. त्यामुळे दबाव तंत्राचा वापर करत भाजप नेत्यांना आपल्या पक्षात घेत असल्याचे दिसून येत आहे. माढा मतदारसंघातील जनता ही धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागे ठामपणे उभी असल्याचे चित्र मतदारसंघात दिसत आहे. विठ्ठल कारखान्यावर चारशे तीस कोटींची थकबाकी वसुलीबाबत राज्य सहकारी बँकेकडून झालेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पाटील हा निर्णय घेत असल्याचे चर्चा आहे. आमचं ठरले आहे म्हणून अभिजित पाटील यांचे कार्यकर्ते भाजपबरोबर जाण्यातच भले असल्याचे सांगत आहेत.